नमस्कार. आज हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंतीच्या निमित्ताने जय शिवाजी जय भारत माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी सर्व भारतमध्ये सर्व प्रशासकीय जे घटक आहेत सगळ्यांना एकत्रित येऊन आज पदयात्रा काढण्यासाठी त्यांनी सूचना केली होती. त्या अनुषंगाने आज सातारामध्ये देखील माननीय कलेक्टर सर यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण प्रशासनाने या ठिकाणी पदयात्रा काढलेली आहे. याच्यामध्ये संपूर्ण शहरामध्ये आपण एक पदयात्रामध्ये आपण बघू शकता की चांगलं नियोजन करण्यात आलेलं आहे. ट्रॅफिकचं नियोजन याच्यामध्ये करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आज दिवसभर मोठ्या संख्येने जिल्हाभर मिरवणूक काढण्यात येणार आहे. याच्यासाठी संपूर्ण जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन, सर्व जे भाविक आहे, सर्व शिवभक्त आहे त्यांची कुठेही गैरसोय होणार नाही याच्यासाठी कटिबद्ध आहे आणि दिवसभराच्या या नियोजनमध्ये सगळे एकत्रित येऊन काम करत आहेत. त्याचबरोबर सर्व सातारकरांना, सर्व महाराष्ट्रवासियांना, त्याचबरोबर सर्व देशवासियांना मी आज ह्या दिवसाच्या निमित्ताने, छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने, जयंतीच्या निमित्ताने सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय maharashtra.